नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
आज All Journalist and Friend Circle मित्र पत्रकार संघटना बाळापूर यांच्या वतीनं बाळापूर गटविकास अधिकारी मिलिंद मोरे यांना निवेदन देण्यात आलं. शहरी भागांमध्ये देण्यात येत असलेल्या घरकुल बांधकाम निधीप्रमाणे ग्रामीण भागांमध्ये तेवढाच निधी देण्यात यावा अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. कारण आताची स्थिती ग्रामीण भागामध्ये घरकुल बांधकाम निधी दिला जातो, त्या निधीमध्ये घराचे बांधकाम पूर्ण होऊ शकत नाही. तसेच घराच्या बांधकामाच्या साहित्याचे दर गगनाला भिडल्याने व शासनाकडून मिळणाऱ्या तुटपुंज्या रकमेत ग्रामीण भागातील घरकुल लाभार्थ्यांना घर बांधकाम करताना नाकीनऊ येत आहे. घरकुलासाठी शहरी व ग्रामीण भाग असा भेदभाव न करता सरसकट एकच रक्कम देण्यात यावी. शासनानं ग्रामीण भागातील घरकुलाच्या रकमेत वाढ करावी अशी मागणी बाळापूर तालुक्यातील लाभार्थी करीत आहेत. उपस्थित म्हणून सामाजिक कार्यकर्ते भीमकिरण दामोदर, संतोष मोरे व All Journalist and Friend Circle मित्र पत्रकार संघटनेचे अध्यक्ष भीमकिरण दामोदर, अकोला जिल्हा कोषाध्यक्ष राजकुमार चिंचोळकर, बाळापूर तालुका कोषाध्यक्ष संतोष मोरे, हारुण देशमुख, देवराव परघरमोर, लुकमन शाह, श्रीकृष्ण पवार व संघटनेचे सर्व पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी संतोष मोरे, DNA Marathi, Balapur, Akola.